नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणी इथून गाई खरेदी करायच्या असतील HF जातीच्या 20 प्लस 25 प्लस अशा दुधाच्या, तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर तुम्ही कधी कोणत्याही वारी गेली तरी तुम्हाला गाई तिथं मिळणार आहेत. लोणीचा बाजार हा बुधवारच्या दिवशीचा बाजार असतो, पण तुम्ही मध्ये सोमवारी, गुरुवारी, शुक्रवारी कोणत्याही वारी गेली तरी तुम्हाला खात्रीच्या गाई मिळणार आहेत. जर तुम्हाला गाईंचं दूध चेक करायचं असेल तर तुम्हाला दूध वगैरे चेक करून दाखवून देतील तिथं जागेवरती. आता गाई बघा तुम्ही, HF जातीच्या गाई मिळतील तुम्हाला टॉप क्वालिटीच्या 2 दात 4 दातमध्ये. जर कोणाला गाई खरेदीला जायचं असेल, आपण तसा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही तसंच त्यांच्याशी संपर्क करा. कोणत्याही वारी गेले तरी तुम्हाला गाई मिळतील. जाण्या अगोदर त्यांना फक्त एक कॉल करून द्या की आम्ही येतोय असा. आता गाई वगैरे बघू शकता. कोणाला मुक्कामाने जायचं असेल, लांबचे असतील तरी जाऊ शकता तुम्ही तिथं. तिथं राहायची पूर्ण तुमची सोय होणार आहे. गाई पण मिळतील तुम्हाला खात्रीच्या. हे बघा, आता गाईंची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.